आपल्याला Google चे फ्री सर्टिफिकेट कोर्स करायचे आहेत का आणि तेही तुम्हाला चांगले इन्कम जनरेट करून देऊ शकतात? चला तर मग बघूया. नमस्कार, मी योगेश, Career Tricks मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत Google चे पाच मोफत सर्टिफिकेट कोणकोणते आहेत आणि जे तुम्हाला लाखोंची कमाई करून देऊ शकतात. कोर्स नंबर एक, Google Digital Marketing Course. हा कोर्स चाळीस तासांचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला Google free certification देतं. यामध्ये डिजिटल मार्केटिंग कशी करायची, वेबसाईट क्रिएशन कसं असेल, सोशल मीडिया मार्केटिंग कशी करायची, अशा अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचे ट्रेनिंग्स तुम्हाला या कोर्समध्ये दिले जातात. हा कोर्ससुद्धा फ्री आहे, चाळीस तासांचा आहे. Googleकडनं तुम्हाला मोफत सर्टिफिकेशन दिलं जातं आणि याचा तुम्हाला भविष्यामध्ये नक्कीच मोठ्या प्रमाणात फायदा होतो. या कोर्समधून तुम्ही लाखोंची कमाई करू शकता. या कोर्समध्ये तुम्हाला बेसिकपासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत सगळं नॉलेज म्हणजे सगळं सिलेबस कव्हर करून दिला जातो चाळीस तासांच्या कोर्समध्ये. नंबर दोन, Google I T Professional Certificate. या कोर्समध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी याविषयी संपूर्ण आणि सखोल ज्ञान दिलं जातं. या कोर्समध्ये हार्डवेअर असेल, नेटवर्किंग असेल, अशा अनेक सारे सिलेबस तुम्हाला या कोर्समध्ये कव्हर करून दिले जातात. तुम्हाला कोर्सेरा या वेबसाईटवरती सुद्धा अवेलेबल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या कोर्समध्ये I T सपोर्टसह सायबर सिक्युरिटी किंवा I T security याविषयी सुद्धा ज्ञान दिलं. नंबर तीन, Google Analytics and Data Centers. याच्यामध्ये तुम्हाला विविध प्रकारचा मोठा जो डेटा असतो ते डेटा अनालिसिस करण्याचं काम दिलं जातं. त्यामध्ये एक्सेल असेल, ॲडव्हान्स एक्सेल असेल, विविध प्रकारचे ॲडव्हान्स एक्सेलचे टूल्स किंवा अनालिसिसचे टूल्स तुम्हाला शिकवले जातात. याचंही सर्टिफिकेशन तुम्हाला Googleतर्फे मोफत दिलं जातं. कोर्स नंबर चार, Google U X Design Course. कोर्समध्ये तुम्हाला प्रोफेशनल ॲप डिझायनिंग आणि वेब डिझायनिंग शिकवले जातं. शेवटचा आणि पाचवा म्हणजे महत्त्वाचा कोर्स तो म्हणजे Google artificial intelligence आणि मशीन लर्निंग कोर्स. हा कोर्स तुम्हाला मोफत दिला जातो, पण यावेळी जे ट्रेनिंग आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग याचं सखोल ज्ञान तुम्हाला या कोर्समध्ये दिलं जातं. सर्वात शेवटचा शेवटचा आणि महत्त्वाचा अतिशय हा कोर्स आहे. याच्यामध्ये Googleचं सर्टिफिकेशन तुम्हाला फ्री दिलं जातं. आर टी कोर्समध्ये तुम्हाला ए आयची ओळख आणि ए आयचे काही टूल्स मोफत शिकवले जातात. या प्रत्येक कोर्सला कसं अप्लाय करायचं याची स्टेप बाय स्टेप गाईड किंवा त्याच्या सगळ्या वेबसाईट आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. कृपया डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि तेथून अप्लाय करून तुम्ही या कोर्ससाठी एनरोल होऊ शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, अशी नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना या कोर्सबद्दल माहिती कळेल आणि त्यांना मोफत सर्टिफिकेट Googleचं मिळवता येईल. Thank you.